नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नांदेड उत्तर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेश पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कार्यकर्ता मेळावा व अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न. नांदेड उत्तर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राजेश पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी नांदेड येथील वामनराव पावडे मंगल कार्यालयात अभिष्ट चिंतन सोहळा व काँग्रेस पक्ष कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, राजीव गांधी पंचायत राजचे प्रदेशाध्यक्ष संजय ठाकरे, दक्षिण नांदेड जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेट मोगरेकर, महानगराध्यक्ष अब्दुल सत्तार, अब्दुल हाफिज, डॉक्टर यशपाल भिंगे, डॉक्टर श्रावण रॅपनवाड, सुरेंद्र घोडसकर, सुरेश गायकवाड, डॉक्टर रेखा चव्हाण, मसूद पठाण, शमीम अब्दुल्ला, आनंद चव्हाण, संगीता पावडे, तिरुपती कोंढेकर, महेश देशमुख तरोडकर, प्रफुल्ल सावंत, JP Patil, Balaji Chavan, Gangadhar Sonkamble, Subhash Kinalkar, Madhukar Dighe, Govind Baba Gaud, Vitthal Pawde, Anand Tupdale, Shrinivas More, Aziz Qureshi, Hamid Khan Pathan आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजेश पावडे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी खासदार रवींद्र चव्हाण यांनी राजेश पावडे कार्यक्षम काँग्रेस जिल्हाध्यक्ष आहेत असे प्रतिपादन सत्काराप्रसंगी केले. या कार्यक्रमास बाबा खान, रजाक शेख, शेख सावेर, शेख मुखीद, हिरेमामा, सुरेखा माळे, अनिता साबळे, महिला शहराध्यक्षा अम्मा शमीम बेगम, गोविंद देशमुख, बंडू पाटील, शेख मतलूब, शेख मुज्जूब, सतीश देशमुख तरोडेकर, निरंजन पावडे, सुरेश हाटकर, सत्यपाल सावंत, बापूसाहेब पाटील, मुन्ना अब्बास, गगन यादव, दीपक सिंग हुजुरिया, संजय वाघमारे, संजय शर्मा, डॉक्टर करुणा जमदाडे, अश्विनी तुपदळे, सुभाष किनाळकर, आरेफ खान, ॲडव्होकेट संदीप देशमुख, विलास पवाडे, रंगनाथ भुजबळ, नशीम पठाण, जेशिका शिंदे, अतुल पेदेवाड, अंबादास रातोळे, हंसराज काट कांबळे, ज्योती कदम, गौतम शिरसाट, सिमोन नागोरे, तुषार पोहरे, अभिलाष पावडे, प्रथमेश गिरी आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रम कदम यांनी केले. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.